कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. गृहराज्यमंत्री तथा अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण अन्न व औषध प्रशासन विभाग राज्यमंत्री yogesh kadam यांच्या मतदारसंघात चक्क एक्सपायर झालेले पदार्थ विकून नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. खेड शहरातील राजस्थान स्वीट्स नावाच्या दुकानात मुदतबाह्य अन्नपदार्थांची विक्री सुरू असल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केला आहे. दिनांक वीस सप्टेंबर रोजी अरबाज बडे यांच्यासह पुष्पेन दिवटे, सौद सैन, कमरान परकार आणि हम्माद परकार या तरुणांनी या दुकानातून काही गोड पदार्थ आणि थंड पेय विकत घेतले. मात्र त्या गोड पदार्थाला बुरशी आली होती, तर थम्सअपची एक्सपायरी डेट उलटून गेली होती. या प्रकारची तक्रार करण्यासाठी हे नागरिक दुकानदाराकडे गेले असता तो अत्यंत उर्मटपणे वागत असल्याचा आरोप तक्रारीतून करण्यात आला आहे. या पदार्थांच्या सेवनानंतर सलग दोन दिवस त्यांना उलट्या, जुलाब आणि अशक्तपणाचा त्रास जाणवला असल्याचं त्यांनी तक्रारीत नमूद केलंय. या नागरिकांनी प्रसंगावधान राखून या दुकानदाराचे फोटो आणि व्हिडिओ पुरावे म्हणून जमा केले आहेत. या गंभीर प्रकाराची दखल घेत नागरिकांनी खेड नगर परिषद, अन्न आणि नागरी पुरवठा विभाग, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि खेड पोलीस स्टेशनकडे लेखी तक्रार दिली आहे. एक्सपायर झालेले पदार्थ विकून नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या दुकानदारावर तातडीनं कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी या नागरिकांनी केली आहे. या घटनेमुळे खेडमधील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
हो.
मग तो माल हा काय तुमचा आहे का? एक बॉटल तुमची वेगवेगळ्या बॉटल येतात
एक दिवसात तू
नाही सर,
थम्सअपच्या.
माल विकलास,
याच्यामध्ये कुठले जुने आले ते मला माहिती नाही ना.
मग तो विकला गेला ना तुझा माल, तो माल तुझा विकला गेला की
बाकी नवीन असेल तर.
पण चोवीस बॉटल विकाली ना.
नाही?
हा, तो विकलं
हा,
हा, मग संपला
गेलं.
मग बस.
विषय. मग चोवीस बॉटल तरी गेल्या
एक दिवसात माल विकलास एवढं
पण त्या- कुठले?
विकल्या तुझ्या एक्सपायर झालेल्या.
एक्सपायर्ड माल विकलायस तू, एक्सपायर्ड माल
त्याच्यामधले
तुझा माल थांब थांब, ह्याचा क्रेड कितीचा येतो?
चोवीस.
आता ह्यातली एकच बॉटल शिल्लक आहे तुझ्याकडं.
नाही, अजून चार पाच बॉटल बाहेर काढले ना आपण.
आहेत ना सीधा.
हा.
वीस बॉटल तरी तू विकल्यास एक्सपायर झालेला माल?
मग
वीस बॉटल तू एक्सपायर झालेला माल विकलास की नाही सांग.
आता आम्ही नाही घेतले असते तरी तुझ्या दुसऱ्याला विकले असते.
विकला गेला ना, मग सांग.